नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत आरोग्य चमत्कार बघूया. मी वेलिंगिरी, तमिळनाडू, गोबीचेट्टीपाळयम येथे राहतो. गेल्या तीन महिन्यापासून पेरी आर्थरायटिसमुळे व मज्जातंतू अडकल्यामुळे माझ्या खांद्यात भयानक वेदना होत होती. वेदना इतकी तीव्र होती की मला रोजची कामे करण्यासाठीही मर्यादा येत होत्या. मला माझे वाहन देखील चालवता येत नव्हते. मी अस्थिरोगतज्ञाचा सल्ला घेतला, एम आर आय करून घेतला व सांगितल्याप्रमाणे उपचार घ्यायला सुरुवात केली. पण माझ्या परिस्थितीत खूपच थोडी सुधारणा झाली. मी व माझ्या बायकोने खांद्याची वेदना कमी व्हावी हा संकल्प घेऊन रोज सोमा प्रार्थना करायला सुरुवात केली. मी सोमाजल घ्यायला सुरुवात केली आणि माझी वेदना हळूहळू कमी होऊ लागली. आमच्या शहरात झालेल्या ऐश्वर्य सोमदीक्षा कार्यक्रमात भाग घेण्याची संधी मला मिळाली. माझ्या समस्येचे निरसन होण्यासाठी केलेल्या प्रार्थनेनंतर व दीक्षा घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी वेदना चांगल्यापैकी कमी झाली. आमच्या दासाजींनी सांगितल्याप्रमाणे कर्मविमोचन होण्यासाठी गायींना चारा देणे, काव्यांना खाऊ घालणे, मुंग्यांना साखर देणे ह्या साधना करायला मी सुरुवात केली आणि माझी वेदना पूर्णपणे गायब झाली. माझ्यासाठी हा अविश्वसनीय आरोग्य चमत्कार करण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझी हार्दिक कृतज्ञता.